एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीसांमध्ये तब्बल चाळीस मिनिटं चर्चा झाली आणि दोन्ही नेत्यांमध्ये सकारात्मक चर्चा झाल्याची माहिती मिळते. रविवारी होणाऱ्या मंत्रिमंडळ विस्तारावर दोन्ही नेत्यांचं एकमत झालेलं आहे. शिवसेनेच्या वाट्याला येणाऱ्या खात्यांसंदर्भात चर्चा झाली. शिवसेनेच्या मंत्र्यांच्या नावांची यादी जवळपास निश्चित झालेली आहे आणि उद्याच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडून नावं जाहीर होण्याची शक्यता. तर आपण बघितलं की काही वेळापूर्वी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली आणि या दोन्ही नेत्यांमध्ये जवळपास चाळीस मिनिटं चर्चा झाली, अर्थात सकारात्मक चर्चा झालेली आहे, एकमत झालेलं आहे मंत्रिमंडळ विस्तारावर. रविवारी मंत्रिमंडळ विस्तार होणार आहे आणि शिवसेनेच्या वाट्याला जी काही खाती येणार आहे त्या संदर्भात विशेषतः चर्चा झाली असं कळतंय. शिवसेनेच्या मंत्र्यांच्या नावांची यादी जवळपास निश्चित झाली आहे आणि उद्याच ही नावं जाहीर होण्याची शक्यता. देवेंद्र कोल्हटकर आपले प्रतिनिधी आपल्यासोबत फोनलाईनवरून जोडले गेले. देवेंद्र, काय अपडेट्स आहेत?
सौरभ, एक महत्वाची बैठक जी आहे ती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर मध्ये नुकतीच पार पडलेली आहे. सागर बंगल्यावरती बैठक पार पडलेली आहे. जवळपास अर्धा ते पाऊण तास ही बैठक चाललेली आहे. आपल्याला माहिती आहे की मंत्रिमंडळ विस्तार जो आहे तो होणार आहे आणि त्यापूर्वीची ही महत्वाची बैठक आहे. सकारात्मक ही बैठक पार पडल्याची माहिती आहे, कारण भाजप असेल किंवा अजित पवार यांची राष्ट्रवादी असेल त्यांच्या मंत्र्यांची नावं जवळपास निश्चित होती, मात्र शिंदेच्या मंत्र्यांची नावं अद्यापपर्यंत निश्चित झाली नव्हती आणि खाती निश्चित झाली नव्हती आणि याच अनुषंगे महत्वाची बैठक पार पडलेली आहे. ही बैठक जी आहे ती सकारात्मक पार पडली असल्याची माहिती आपल्याला मिळते. त्यामुळे अखेर जो काही तिढा या मंत्रिमंडळ विस्तारावर होता तो निवळल्याचं आपल्याला या सगळ्या बैठकीतून पाहायला मिळतंय.
निश्चितच देवेंद्र, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेऊ. तुर्तास धन्यवाद.